नीता महाले ताईंसाठी पण वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा नीताताई.
सगळेजण पटापट.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी बर्थडे नीताताई.
Happy returns of the day.
वाढदिवसाच्या शुभेच्छा ताई.
Happy birthday ताई, happy birthday.
Happy birthday ताई.
Happy birthday Neeta ताई.
Happy birthday.
Happy birthday. हो, Vanita Chopde ताई आता म्हणा तरी परत एकदा, नाहीतर नीता मॅडम रुसून बसतील आणि एक रील बनवतील हं तुमच्यावर.
Happy birthday. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये, हम जियो हजारों साल, है मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Neeta ताई.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday मीनाताई.
सौ साल Jio, बिना लाठी, बिना काठी, बिना medicine. Happy birthday to Happy birthday ताई.
नीता मॅडम, नाव, कुठून आहात, लिंक कुणाकडून मिळाली, काय काय चेंज झाला आणि कितवा वाढदिवस?
हो, येस. खूप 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 धन्यवाद शतायुषी फॅमिलीचे. माझं नाव नीता महाले, नीता सूर्यवंशी काही म्हणू शकतात. मला लिंक दिली आशाताईंनी. मी ठाण्याहून बोलते. अं, आमचे मेंटॉर मालतीताई, प्रतीक्षा हडकर ताई आणि बाकी शतायुषी फॅमिलीचे सर्व कोचेस. माझा आता हा थर्टी एट कंप्लीट झालं, थर्टी नाईन स्टार्ट झालं. तर अकॉर्डिंग टू मी की मला काहीच झालं होतं, मी चांग व्यवस्थित होते. एक दिवस आशा ताई भेटल्या की चला आपल्याला Health Checkup करायचं आहे. त्यावेळेस अ, जाणवलं की बापरे, आपल्यामध्ये बरंच काय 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 कमी आहे. आणि वाटलं की नंतर मी हे सेशन वगैरे ऐकायला सुरुवात केली. मला जाम आवडलं, खूप आवडलं आणि का नाही आपण स्वतःवर ट्राय करायला पाहिजे. आणि जवळजवळ माझा जो जर्नी सुरू झाला, मला खूप उत्तम छान मार्गदर्शन मिळालं सगळ्यांचं. सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला आणि जवळजवळ अ, अडीच ते तीन महिन्यात मी जवळजवळ नऊ किलोचा फॅट लॉस केला, नऊ ते दहाच्या किलोच्या आसपास. तेव्हापासून मॅरेथॉनमध्ये आहे, ते अजून आहे. आणि फिजिकली रिझल्ट मिळाला यात मी खुश आहेच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त खुश म्हणजे मला जे की मला मी फील केलं नव्हतं किंवा जनरली आपण कधी कुणाजवळ जास्त बोलत नाही, सांगत नाही, ते रिझल्ट मला पट जास्त म्हणजे पटकन मिळाले. म्हणजे PCOD त्रास होता जो मी कधी कुणाला सांगितला नाही, शेअर केला नाही. मला वाटलं जनरली सगळ्यांनाच होतो, सो त्याच्यात वेगळं काय आहे. तर ते कधी क्लिअर झालं मला कळलंच नाही. अं, परत माझं थोडंसं स्किनचं पण तिथं ड्राय स्किन होती माझी, जी आता एकदम छान ग्लो झाली. मला आशा ताई नेहमी नेहमी सांगतात की तुमच्या स्किनचा रिझल्ट मस्त वाटतोय आणि ते मी पण स्वतः फील केलं. मला बाकीचे माझे नातेवाईक पण म्हणतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मागच्याच महिन्यात अं, भाऊ येऊन गेलेला, ते म्हणतात की तुम्ही आता वाटतच नाही, म्हणजे तुम्ही कमी एजचे दिसतात. ते ऐकल्यावर खूप छान फील झालं. त्याच्यासोबतच मी अं, माझ्या छोट्या मुलाला पण मी डायनोशेक चालू केलाय, तर अं, त्याचा रिझल्ट पण क- जबरदस्त आहे.
आणि मला माझ्या दृष्टीने फिजिकली तर रिझल्ट मिळालाच मिळाला, पण मानसिकता जी बदलते, अ, बघण्याचा दृष्टिकोन जो चेंज झालाय तो माझ्यात तर झालाच झाला, मला माझ्या मुलांमध्ये पण जाणवतो. त्यांचा जो ॲग्रेसिव्हपणा असतो तो शांत, ते शांत झाले आता, पहिल्यासारखी चिडचिड करत नाही आणि त्यांचा स्मार्टनेस खूप म्हणजे खूप प्रचंड वाढला आहे. सो मी खूप खुश आहे, हेल्दी आहे, हॅपी आहे. आणि आमच्या घरातल्या सगळेजण हा सकस संतुलित आहार डेली इंटेक करतात. फक्त देवाजवळ आता माझी प्रार्थना आहे की मी कधीच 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 शतायुषी म्हणजे सोबतच राहणार, कधीच सोडून जाणार नाही.
येस
अशी फॅमिली मला मिळाली आहे, मी खुश आहे.
येस, एकदम भारी.
आणि आजच हर्बालाईफ एक वर्ष पूर्ण झालं घ्यायला.
हो, वाढदिवसा दिवशी.
येस येस पंधरा तारखेला, चौदा तारखेला आशा ताईंनी मला आणून दिलं. पंधरा तारखेपासून मी माझा पहिला शेक चालू केला. इव्हन त्या दिवशी संध्याकाळी मी केकचा एक बाईट पण खाल्ला नव्हता की नाही आज माझा पहिलाच शेक आहे.
येस, एकदम भारी. म्हणजे डिवोशन आपण केलो. खूप लोकांना काय वाटतं माहितीये का, फिजिकल वर आपण खूप लक्ष देतो, मेंटल हेल्थ जे आहे ना त्याच्याकडे आपलं लक्षच नसतं आणि त्याच्याकडे त्याच्यामध्ये जोपर्यंत इम्प्रुव्हमेंट होत नाही तोपर्यंत हेल्थचा पाहिजे तो रिझल्ट आपल्याला भेटत नाही. आपण किती जद्दोजहद करत असतो की अरे हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे, आणि इथनच केमिकल लोचा असेल तर त्याच्यामुळं ही कूल असेल तर कितीतरी गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये साध्य करू शकता, कितीतरी क्रयशक्ती वाढवू शकता. त्यामुळे जोरदार क्लॅप करू आपण नीताताईंसाठी. आणि आता आपण जाणार आहोत, मला आजचा टॉपिकचा विषयच लई आवडला.